बाप बाप म्हणजे काय असतं? बाप म्हणजे काय असतं? सहज म्हणता तुम्ही, काय केलं हो तुम्ही आमच्यासाठी, अगदी सहज म्हणता. पण त्या बापाने काय केलं हे तुम्हाला सुद्धा माहीत नसतं. ज्या बापाने वर्षभरातून फक्त दोन जोड कपडे घेतलेले असतात, का? तर अरे मुलगा शिकतोय, त्याला पैसे कमी पडतात. अरे जोपर्यंत मुलगा मोठा होत नाही, बापानी ना सायकलवर कामाला गेलेलं असतं, गाडी घेऊ शकत नाही तो. का? मुलगा शिकतोय, त्याचा भविष्याचा प्रश्न आहे. आपण गाडीवर फिरल्यावर कसं व्हायचं? घर भागवायचं का मुलाचं शिक्षण करायचं? नसती तेवढी त्याची कमाई, नसती तेवढी. म्हणून तो फक्त मुलांचा विचार करत असतो. आणि तोच मुलगा मोठा झाल्यावर म्हणतो, बाप काय केलं हो तुम्ही आमच्यासाठी, काय केलं, काय केलं? तुम्हाला जर माहीत असतं ना बापाने काय केलं तुमच्यासाठी, तर तुम्ही असं कधीच म्हणलं नसता. कारण तुम्हाला जाणीव नाही आहे. तुम्ही लहान असता, तुम्हाला काही माहीत नसतं आपला बाप आपल्यासाठी काय करतो, कसा जगतो. अरे भाजीसुद्धा तो ना एक दिवसाआड घेतो, कधी चटणी तेल खातो, कधी नुसती ड डाळ बरोबर खातो. नको आज एवढी महाग झाली भाजी. अजूनसुद्धा हा बाप एखादं फळ घ्यायला गेली, फळं खूप महाग आहेत, नको एवढी महागाची फळं, अजूनसुद्धा असं म्हणतात, एवढी महागाची फळं नको. विचार करा तुम्ही. आणि त्या बापासाठी म्हणता की तुम्ही, तुम्हाला काय कमी पडले, मी अजून काय करू तुमच्यासाठी? कुठं फेडता हे, कुठं फेडता हे असं बोलणं तुमचं बोलून? तुमची जीभ उचलतं तुम्ही लावता टाळ्याला, पण बोलताना थोडा विचार करत जा. आपण काय बोलतो, कुणाला बोलतो? अरे हा बाप तुम्हाला एखादा एक चापट मारला असेल, तुम्हाला रागवला असेल तो अभ्यासासाठी. कारण ज्या बापाने एवढी गरिबी बघितलेली असती ना, त्याला वाटतंय मी जेवढी गरिबी बघितली तेवढी माझ्या मुलांनी बघू नये. मला सगळ्या सुख सोयी मिळाल्या नाही, पण माझ्या मुलांना मिळाव्या म्हणून तू धडपड करतो. फक्त तू धडपड करत असतो की माझ्या मुलांनी खूप शिकावं, माझ्यापेक्षा जास्त शिकावं, शिकून नाव मोठं करावं वाटते. पण काही जण नाव मोठं करत नाहीत. त्या बापाच्या अंगावर धावून जातात मारायला, त्याला शिव्या देतात. तुमचं लग्न होते त्या बायका नाही तसलं बोलतात, तुमच्यासमोर बोलतात की हो, तरी तुम्ही गप्प असता. का गप्प असता तुम्ही? तुम्ही बोलू शकत नाही हो. तुम्ही बापाला बोलू शकता, पण बापासमोर, बापाला जर तुमच्यासमोर कोणी बोललं ना तर तुम्ही बोलू शकत नाही ते.
विचार करा, का बोलू शकत नाही तुम्ही? अरे बाप सहन करतो ना, बाकी कोणी सहन करत नसतं. आईबद्दल तर सगळेजण बोलतात, बापाबद्दल खूप कमी बोलतात हो. पण आईपेक्षा जास्त बापाने कष्ट केलेले असतात. आई काय घरात असते, एका ठिकाणी बसती, कधी रडती, कधी आपलं दुःख आपल्या मनात ठेवती, नाही सांगू शकत ते जगाला. सांगण्याचा प्रयत्न जरी केली ना, तिथं सुद्धा तिला बोललं जातं, काय घरातलं सांगत बसती, ज्याच्या त्याच्या घरात हेच असतं. अरे पण कळणारपर्यंत, कळणार तरी कुणाला, बोलणार तरी कुणाला? शेवटी आई ते आई असते, बाप तो बाप असतो. म्हणून बापाला कधी म्हणू नका की पप्पा तुम्ही आमच्यासाठी काय केलं हो. शाळेची फी भरण्यासाठी पैसे नसतात, बायकोला पाठवतात, जा गं कोण देतं का पैसे बघ, फी भरायची त्याची. मुलगा म्हणतो शाळेत फी भरली नाही, आई मला ना दोन तीन वेळा उठवलं ग सरांनी आणि विचारलं का रे फी आली नाही तुझी अजून. विचार करा, किती वाईट वाटत असेल हो. प्लीज बापाला त्या असं बोलू नका.